जय भीम सर्वांना, नमो बुद्धाय, धम्म सकाळ. पहा दिल्लीचे वातावरण आजचे, किती दाट धुकं पडलेलं आहे. बाहेर मेन रोडवरती तर रस्ताही व्यवस्थित दिसत नाही. सकाळचे आत्ता 8:30 वाजलेत. आज सूर्यच दिसणार नाही असं वातावरण झालेलं आहे. अशा वातावरणात गारांचाही पाऊस पडू शकतो, एवढं थंड वातावरण झालेलं आहे. झाडे छोटे छोटे सुकून जातात. चला, ओके, बाय.